देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारके चालना पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अर्थ, सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले आत्मचैतन्य खरा अर्थाने देव आहे. ते नामरूपातीत असून सुद्धा भक्तीकरिता संतांनी त्यांना नामरूपात्मक बनविलेले आहे. आत्मदेवाचा साक्षात्कार म्हणजेच मुक्ती, मोक्ष होय. हा मोक्ष आदी आदी व शास्त्र व संतांच्या वाक्यानुसार ज्ञानानेच मोक्ष प्राप्त होतो. परंतु त्या विमल ज्ञानाकरिता सर्वप्रथम अंतःकरण शुद्धीची नितांत आवश्यकता आहे व ती अंतःकरण शुद्ध केवळ नामस्मरणानेच लवकर होते. याच अभिमा अभिप्रायाने साधकांचे मायबाप श्री ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या प्रथम अभंगाच्या प्रथम चरणामध्ये साधकांना मार्गदर्शन करतात की देवाच्या द्वारात क्षणभर उभे राहिले असता त्या साधकाचं अलोकता, समीपता, स्वरूपता व सायुज्यता या चारही मुक्ती प्राप्त होतात. अर्थात क्षणभर म्हणजेच थोडा वेळ जरी नामस्मरण केलं तरी पापक्षय, विक्षेपक्षय, श्री गुरुदर्शन, महावाक्य श्रवण, मनन, निधिध्यासन व तत्वपदार्थ शोधणे अशा साधनेच्या क्रममार्गाने तो सायुज्य मुक्तीला प्राप्त होतो. साधक कदाचित विचारतील की सायुज्य मुक्तीचा मार्गामध्ये अडथळा करण्याचा पदाधिकाराचा नाश तर पुण्यानेच होईल, इथे नामस्मरणाचा काय उपयोग? या शंकेचे उत्तर म्हणून या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये श्री माऊली त्यांना सल्ला देतात की तुम्ही मुखाने वारंवार हरी नामाचा उच्चार करा, म्हणजेच एवढे पुण्य होईल की त्याची गणना कोणालाही कर कर्मरत असणाऱ्या कर्मठांना सुद्धा करता येणार नाही. असे आत्मसाक्षात्कार योग महापुण्य करण्याकरिता गृहादिकांचा त्याग करण्याची आवश्यकता असतेच असे नाही. म्हणून श्री माऊली साधकांना त्यांना योग्यतेनुसार योग्य सल्ला देतात की हे साधका, तू संसारातच राहा, पण जिव्हेने सातत्याने व शीघ्रतेने नामस्मरण कर, असे वेद व शास्त्रे हात वर करून उच्चरवाने सांगत सांगतात आहेत. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की पांडवांनी सतत नामस्मरण केल्यामुळे द्वारकेचा राजा भगवान श्री कृष्ण त्यांच्या घरी सतत निवास करीत होता. हा श्री व्यासांनी महाभारतात दिलेला पुरावा याला प्रमाण आहे.